रामकृष्ण हरी. गंगा विशुद्धम नितपाद स्पर्शम सरोवेष्टितम चुंबितम पुण्यस्थानम सराले स्थितम तम समाधिस्थम मूर्तीम नमामि श्री गंगागिरी योगिराजम. योगीराज सद्गुरु गंगागिरीजी महाराजांचा 178 अखंड हरिणाम सप्ताह आपले वैजापूर तालुक्यातील शनी देवगाव या ठिकाणी केला जातोय. गुरुवर्य नारायणगिरीजी महाराजांच्या आशीर्वादाने, गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराजांच्या कुशल अशा मार्गदर्शनाने हा सप्ताह पार पडतोय. या सप्ताहाचं जर वैशिष्ट्य काय असेल तर Guinness Book of World Record यामध्ये याची नोंद त्या ठिकाणी केली गेलेली आहे. बघा, सुंदर असणारा अखंड हरिणाम सप्ताह. या सप्ताहाचं वैशिष्ट्य म्हणजे याला वारकऱ्यांचं कुंभ त्या ठिकाणी म्हटलं जातं. इथे अखंड विणा पहारा, अखंड हरिभजन त्या ठिकाणी होतं. दररोज गुरुवर्य महाराजांची प्रवचन सेवा त्या ठिकाणी असते आणि अगदी शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन हे गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराजांच्या यांच्या मुखातनं त्या ठिकाणी श्रवलं जातं. सप्ताहाचं प्रमुख वैशिष्ट्य जर काय असेल तर तिथे केलं जाणारं अन्नदान. लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरणे को लीनता, डुबने को अभिमान, अशा पद्धतीची एक धारणा तिथे त्या ठिकाणी बाळगून सगळे भाविक त्या ठिकाणी वारकरी येत असतात. ऐसा सांडोणी सोहळा मी का पडेन निराळा, अरे हा सोहळा सांडून मी वेगळा पडू नये अशा अंतकरणामध्ये आपल्या भावना त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. त्याचबरोबर स्वर्गातले देव ज्या सप्ताहाची अपेक्षा करतात, ज्या वारकरी संमेलनाची अपेक्षा करतात, तो सगळा कुंभ आपल्याला अनुभवायला मिळतोय. स्वर्गीची अमर इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. म्हणून या सोहळ्याचा आनंद घेण्याकरता तुम्ही आम्ही त्या ठिकाणी जावं आणि या सप्ताहाचा आनंद घ्यावा. रामकृष्ण हरी.